खोलो खोलो दरवाजे, पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा, मिल के छुड़ाओ सारे। आ जाओ पतंग लेके, अपने ही रंग लेके, आसमां का शामियाना आज हमें है सजाना। क्यों इस कदर।
मने, काय करतेस तू? अगं, सारखी त्या बाहुलीत बुडलेली असते.
काय गं, काय काम आहे?
माझं एक जरुरीचं काम आहे तुझ्याकडे.
खेळू देत ना मला थोडा वेळ.
अगं हो, खेळ तू, पण मी काय सांगते ते ऐक नीट आधी.
सांग सांग.
हे बघ, तू शाळेत जाते की नाही?
हो.
हां, शाळेत जातेस, क्लासला जाते, मैत्रिणीकडे जातेस, हो की नाही? कधी तुम्ही मैत्रिणी एकत्र असता, हां, कधी तू एकटी जाते येते, हो की नाही?
हो.
आता शाळेत तुला सोडायला आणायला आई बाबा मी येतो, येतो की नाही?
हो.
पण असं कधीतरी होईल ना की आम्ही नाही येणार.
हो, तसं पण होईल ना, काम असलं तुम्हाला तर.
मग तू काय करणार?
काय करायचं तूच सांग.
तसं नव्हे, आम्ही जर नाही आलो, शाळा सुटली आणि आम्ही नाही आलो तर तू काय करणार?
मी शाळेच्या तिथेच थांबून राहील.
शाबास, माझी मुलगी किती शहाणी आहे. शाळेत थांबून राहायचं, हो की नाही, शिक्षकांजवळ. हां, आणि आम्ही जर कोणाला पाठवलं तुला घ्यायला तर आम्ही त्याला एक पासवर्ड सांगून पाठवू. मग ती मावशी असेल, मामा असेल, काका असेल, आपल्या ओळखीची कोणी व्यक्ती असेल, तिला एक शब्द तू ठरव आज तो शब्द.
आधी पासवर्ड म्हणजे काय?
पासवर्ड म्हणजे आपल्यामधलं सिक्रेट एक, तू, मी आणि बाबा.
हां.
इतर कोणालाही सांगायचं नुसती मान हलवू नको, खरंच.
नाही. खरंच ग, नाही सांगणार.
नाही सांगणार मध्ये तुझ्या सगळ्या टाईपच्या मैत्रिणी आल्या.
अगं पण मैत्रिणीला सांगितलं तर काय होतंय? आपली मैत्रीणच आहे ना ती.
अगं पण आपण तिघच म्हटलं ना, त्यात मैत्रीण कुठे आली? मैत्रिणीचं नाव घेतलं का मी? लक्ष नाही बघ तुझं.
सारखं सारखं किती ग रागवतीस?
रागवत नाही आहे बेटा, हे तुझ्या चांगल्यासाठी मी सांगते. हां, बाहेरचं जग आपण इतक्या गोष्टी ऐकतोय ना, मग आपण नाही का सावधगिरी बाळगायची? तूच सांग.
हो, बाळगायचं पाहिजे.
हां, हा मुद्दा पटतोय का तुला?
हो.
कारण तुला मुद्दा पटला तरच तू ऐकणार आहेस.
पटला.
पटला ना? मग कोणाला नाही सांगणार ना? तुझी ते गाण्याच्या क्लासवाली मैत्रीण?
नाही.
आणि ती वर्गात तुझ्याबरोबर शेजारी बेंचवर बसते, जिला तू डबा शेअर करतेस?
नाही.
नाही?
कुणाला नाही सांगणार.
नक्की?
नक्की.
बघ, जाशील विसरून.
नाही.
Thumb promise?
Thumb promise.
Very good. हा पासवर्ड कोणालाही सांगायचा नाही.
नाही. पण पासवर्ड काय?
तू ठरव, तू सांग माझ्या कानात तुझा पासवर्ड, तुला जो सोपा वाटेल.
चालेल.
चालेल.
मग बाबा आले की त्यांना पण आपण सांगू. हं? म्हणजे तू काय करणार सांग, या पासवर्डचा उपयोग काय करणार सांग.
शाळा सुटल्यानंतर जर तुम्ही कोणी आला नाही दोघं जण पण किंवा कोणी पण कोणा पाठवलंच तू, ओळखीचा असू देत नसू देत, तर त्याला मी पहिला पासवर्ड विचारणार.
हा, बरोबर.
त्यांनी पासवर्ड जर बरोबर सांगितला तर त्याच्याबरोबर जाणार, चुकीचा सांगितला तर नाही जाणार.
बरोबर, शाबास. कळलं की नाही तुला? हा, शाणी ग माझी राणी.